नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महापालिका निवडणुकांची नांदी. पुढील आठवड्यापासून शिवसेना संपर्क अभियानाला सुरुवात. कल्याण पश्चिमेतील अडतीस प्रभागातील अभियान राबवणार. आमदार विश्वनाथ भोईर यांची माहिती. पुढील आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात संपर्क अभियान राबवण्याचा निर्णय शिवसेनेतर्फे आज मुंबईत झालेल्या बैठकीत घेण्यात आला.
असून कल्याण पश्चिमेतील अडतीस प्रभागात अतिशय परिणामकारकपणे त्याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे संपर्क अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तर हे संपर्क अभियान म्हणजेच एक प्रकारे आगामी महापालिका निवडणुकीची नांदी असल्याची शक्यताही राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहे. शिवसेनेतर्फे काल मुंबईमध्ये एका महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला शिवसेनेचे राज्यातील सर्वच आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात हे संपर्क अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. येत्या सोमवार मंगळवारपासून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आणि मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये या संपर्क अभियानाचे आयोजन करण्यात येणार आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात असलेल्या टिटवाळा येथील श्री महागणपतीचे दर्शन घेऊन या टिटवाळ्यापासून या संपर्क अभियानाला प्रारंभ होणार आहे, ज्यामध्ये आपल्या पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित असणार असल्याचेही आमदार भोईर यांनी यावेळी स्पष्ट केले. दर दिवशी एक वॉर्ड अशा पद्धतीने कार्यकर्ते आणि तेथील नागरिक यांना एकत्रपणे भेटण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत, जेणेकरून कार्यकर्त्यांना त्यांचे मनोगत, अडीअडचणी, पक्षवाढीसाठी संवाद साधला जाईल. त्याचसोबतच दुसरीकडे संबंधित प्रभागातील सामान्य नागरिकांनाही या संपर्क अभियानात सहभागी होऊन त्यांच्या नागरिक समस्या आणि अडीअडचणी शिवसेना पदाधिकाऱ्यांसमोर मांडता येणार असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले. कल्याण पश्चिमेतील सर्वच म्हणजेच अडतीस प्रभागामध्ये पुढील आठवड्यापासून हे अभियान राबवण्यात येणार असून ही एक प्रकारे आगामी महापालिका निवडणुकीची नांदी असल्याचे सूचक विधानही त्यांनी यावेळी केले.
पक्षाची बैठक होती. पक्षाच्या बैठकीमध्ये एक पक्षादेश आम्हाला आलेला आहे की साधारणतः सोमवारपासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या संपर्क अभियान राबवायचं आहे. म्हणजे आपल्याकडं माझ्या मतदारसंघामध्ये सोमवारपासून दररोज संध्याकाळी एका दिवशी एक एक वॉर्ड अशा पद्धतीने तेथील कार्यकर्ते आणि तेथील नागरिक ह्यांना एकत्रपणे भेटण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही करता करणार आहोत. आणि सुरुवात साधारणतः टिटवाळा गणपतीचं दर्शन घेऊन तिथून या संपर्क अभियानाची सुरुवात करणार आहोत, जेणेकरून कार्यकर्त्यांना त्यांचं मनोगत असेल, त्यांच्या अडीअडचणी असतील, त्यांना पक्ष वाढीस करण्यासाठी ज्या सूचना असतील आणि त्याच बाजूला त्या प्रभागातील नागरिक किंवा सामान्य मतदार असेल, त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या ऐकणं, अशा पद्धतीने हा संपर्क अभियान प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही राबवणार आहोत. याची नांदी मला तरी वाटतं येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका हीच असण्याची शक्यता आहे. पण पक्षाध्यक्षाच्या हिशोबाने हे अभियान आम्ही सोमवारपासून जे आम्ही सर्व इथे पदाधिकारी आहेत, शहर प्रमुख रवी पाटील वाढदिवस असल्यामुळे थोडे लवकर गेलेले आहेत, पण सर्वजण एकत्रितपणे हा कार्यक्रम आम्ही पूर्ण अडतीस वार्डमध्ये म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे प्रभाग येतात त्या प्रभागामध्ये आम्ही राबवणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.